नमस्कार, Vaishali Vlogsमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज येणार आहेत अनुच्या घरचे, म्हणजे तिचे सासू सासरे, चुलत सासू, चुलत सासरे आणि अनिलची आजी येणार आहेत. तर त्यांच्यासाठी मी खीर बनवत आहे आणि चपात्या आकांक्षा करते, तुम्ही बघू शकता. पाहुणे आले त्या दिवशी त्यांच्यासाठी मी तांदळाची खीर आणि बटाट्याची सुकी भाजी बनवली होती, कारण मला दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता, कारण रस आणि पुरणपोळी याचा मला स्वयंपाक करायचा होता. अनुची मांडव परतणी बाकी होती, तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना बोलून घेतलं होतं, कारण खरं तर खूप उशीर झाला होता मांडव परतणी करायला. तर इथे मी पीठ भिजवते, तांदळाची खीर वगैरे बनवते. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मी स्वयंपाकाला लागले, पाहुणे पण आलेले आहेत. तर इथे बटाट्याची भाजी बनवली आणि खीर करण्यासाठी मी दूध गरम करत ठेवलं आहे आणि पीठ भिजवते. पीठ भिजून झालं की मी हा स्वयंपाक करून घेते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि थाळी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. खरं तर असं कोणी माझ्या घरी आलं की आकांक्षाची मला खूप मदत होती. ओम तर नेहमीच मदत करत असतो, पण आकांक्षाची पण मला मदत भरपूर होते. तर इथे स्वयंपाक झाला आहे आणि माझा स्वयंपाक होईपर्यंत आकांक्षाने जेवढे भांडे पडले होते कमी खरकटे, तर तेवढे बेसिनमध्येच घासून घेतले. आणि आकांक्षा बोलली, मम्मी मी ताटं करू का? तर म्हटलं कर. आणि दुसऱ्या दिवशी ना मी पुरण शिजवलं, परतून घेतलं आणि आता ह्या मला पाहुण्या पण खूप मदत करू लागल्या. मलाच कसं तरी वाटायला लागलं, पण त्या बोलल्या की एकटी किती वेळ करणार, आम्ही थोडंसं बसल्या बसल्या काम करतो. तर मग अनुच्या सासूबाई आणि आकांक्षा पुरण दळत होत्या. तर इथे ताटं आकांक्षानेच केले आहेत आणि मी पुरणपोळ्या बनवून घेतल्या, पण अनुच्या सासूबाईंनी सांगितलं मी बाकीच्या पुरणपोळ्या करते, तुम्ही तोपर्यंत जेवायला वाढा. आणि सासूबाई पुरणपोळ्या करतात. आजचा व्हिडिओ एवढाच होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.